होळी पौर्णिमेला रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाणारा लोकप्रिय आणि महत्त्वाचा हिंदू सण मानला जातो. हा दिवस वाईटांवर चांगल्याचे विजयाचे प्रतीक आहे. याच निमित्ताने देवपूर भागातील भुजल कॉलनी परिसरात देखील होळीचे परंपरेनुसार मोठ्या उत्साहात विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी हिंदू एकता आंदोलनचे जिल्हाप्रमुख मनोज घोडके, नितीन भदाणे, नानासाहेब ठाकरे, भोलेनाथ पाटील, महेश ठाकरे, दाऊ सोनी, रामकृष्ण पाटील, महेश ठाकरे, रावसाहेब पाटील, विलास पाटील, जितेंद्र गिरासे, मिलिंद जोशी, प्रशांत पाटील, अनिल पाटील, राहुल बोरसे, रणजित चौधरी, राहुल महाजन, रावसाहेब पाटील, देविदास पाटील, कुणाल पाटील, राजू गवळे, योगेश पाटील, कृष्णा घोडके, राजेंद्र सोनार, वैशाली मोरे, भारती घोडके, शकुंतला घोडके, जयश्री भदाणे, ज्योती गिरासे, गायत्री बोरसे, सुरेखा घोडके, शीतल पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती.
जय श्रीराम. आज दरवर्षाप्रमाणे भुजल कॉलनी या ठिकाणी भुजलेश्वर महादेव मित्र मंडळाच्या वतीने होलिका उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. या होळीमध्ये आपलं दुःख, दारिद्र्य वगैरे सगळं जळून सनी खाक व्हावं व नवीन वर्षाची नवीन सुरुवात अतिशय चांगल्या प्रकारे हो अशी आम्ही प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना करतो व होळी उत्सव सर्वांना सुख समृद्धी व भरभराटीचा जावो अशी प्रवेश्वर परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. एवढं बोलतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय श्रीराम.